नमस्कार. शहादा शहरात न्यायालयाजवळ कार नाल्यात उतरली, सुदैवाने जीवितहानी टळली. शहादा शहराच्या मध्यभागी असलेल्या न्यायालयाच्या प्रवेश गेटजवळ आज दुपारी एक धक्कादायक घटना घडली. नंदुरबारहून बडवानी, जिल्हा मध्य प्रदेश येथे जाणाऱ्या एका चारचाकी वाहनाचा ब्रेक न लागल्याने अचानक स्पीड वाढल्याने वाहन नाल्यात उतरले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. एम पी अकरा सी सी पंचवीस सदोतीस या क्रमांकाची वॅगनार कार न्यायालयाजवळ थांबवून त्यातील प्रवासी हे चहा पिण्यासाठी गेले होते. त्याच दरम्यान अचानक गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या पाटचारीत उतरली. सुदैवाने या अपघातात कोणी जखमी झाले नाही, परंतु सदर कार न्यायालय आवारातील पाटचारीत गेल्याने त्या ठिकाणी काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी त्वरित मदत करून कारला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्याला लागून पाटचारी आहे व या पाटचारीत मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेले आहे. त्यामुळे या बा रस्त्याच्या कडेला कुठलेही कठडे नसल्यामुळे अशा प्रकारचे अपघात यापुढे होऊ शकतात यात शंका नाही. K ten news network, Shahada.